नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Warunji जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवार सौ अरुणाताई दिलीपभाऊ चव्हाण यांच्या वतीनं कालेटेक येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वारुंजी जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार असणाऱ्या सौ अरुणाताई दिलीपभाऊ चव्हाण यांच्या वतीनं वारुंजी जिल्हा परिषद गटातील कालेटेक या गावामध्ये सह्याद्री हॉस्पिटलच्या माध्यमातून व गांधी फाउंडेशनच्या सहकार्याने मोफत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सौ अरुणाताई दिलीप चव्हाण तसेच जखिणवाडीचे आदर्श सरपंच नरेंद्र पाटील, याचबरोबर दिलीपभाऊ चव्हाण आणि कालेटेक गावातील नागरिक व विविध मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, ई सी जी तपासणी तसेच फिजिओथेरपी, बी पी व शुगर तपासणी, वंध्यत्व तपासणी यासह विविध प्रकारच्या मोफत तपासण्या या आरोग्य शिबिरात करून त्यांना मोफत औषधे देखील देण्यात आली. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आतापर्यंत सौ अरुणाताई दिलीपभाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून वारुंजी जिल्हा परिषद गटातील विविध गावांमध्ये मोफत आरोग्य शिबिरे घेण्यात आलेले असून साडेचार हजाराहून अधिक लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे.
नमस्कार, मी सौ अरुणा दिलीपराव चव्हाण. कराड दक्षिणचे कार्यसम्राट तथा लोकप्रिय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले तसेच धनलक्ष्मी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दिलीप भाऊ चव्हाण साहेब आणि गांधी फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्याने, प्रेरणेनं आज कालेटेक या ठिकाणी आपण अ, मोफत आरोग्य सेवा शिबिर संपन्न होत आहे. सह्याद्री स्पेशालिटी हॉस्पिटल कराड, धनलक्ष्मी फाउंडेशन संचलित दादासाहेब चव्हाण विद्युत संक विद्यासंकुल तसेच गांधी फाउंडेशन यांच्या विद्यमानं आज या कालेगावामध्ये जिल्हा परिषद शाळा कालेटेक या ठिकाणी आपण मोफत आरोग्य सेवा शिबिर संपन्न करत आहोत आणि या शिबिरासाठी उत- उत्स्फूर्त असा सहभाग या गावचा आपल्याला दिसून येत आहे. आतापर्यंत जवळजवळ तीनशे लाभार्थी या ठिकाणी नेत्र शि- चिकित्सा शिबिरासाठी, फिजिओथेरपीसाठी, ईसीजी साठी भरपूर या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळत आहे. खर तर या ह्याच्यामध्ये आपण सगळ्याच अ, याचा इलाज करत आहोत. याच्यामध्ये बीपी पाहिलं जातं, शुगर पाहिली जाते, त्याचप्रमाणे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, बायपास सर्जरी, त्याच्यानंतर प्रोस्टेट ग्रंथीचं असेल किंवा मूतखडा असेल तर तो लेसरच्या साहाय्याने फोडणं असेल किंवा छिद्र असेल तर त्यालाही अ, हृदयाला छिद्र असेल त्याचंही ऑपरेट केलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्या सह्याद्री हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रतिते स्त्रीरोग तज्ज्ञ.
डॉक्टर वृषाली चव्हाण यांच्या सहकार्यानं वंध्यत्व, ज्यांना मुलं बाळ होत नाही, यासाठी सुद्धा मार्गदर्शन करून त्यांच्यावर उत्कृष्ट उत्कृष्ट असे उपचार करण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे. आणि या शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोक सहभागी झाले त्याबद्दल मी या गावाला धन्यवाद देऊ इच्छिते आणि माझे दोन शब्द थांबवते.
आज कालेटेक येथे अ, आदरणीय आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री हॉस्पिटल कराडच्या विद्यमाने व अरुणाताई दिलीपराव चव्हाण आणि दिलीप भाऊ चव्हाण यांच्या सहकार्याने कालेटेक येथे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्याला आरोग्य शिबिराला कालेटेक ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभलेला आहे. आतापर्यंत जवळजवळ तीनशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि ही अरुणाताई चव्हाण आणि दिलीपभाऊ चव्हाण यांनी जो उपक्रम चालू केला त्याबद्दल आमच्या परिसरातील जकीनवाडी असेल, अ, चचेगाव असेल, दोंडेवाडी असेल किंवा कालेटेक असेल, या गावातील सर्व ग्रामस्थ या दो दोघा उभयतांना धन्यवाद देत आहेत आणि या शिबिराचा उत्स्फूर्तपणाने लाभ घेत आहेत. असेच सेवा या दोन्ही दाम्पत्याच्या वतीनं जनतेची व्हावी ही या शिबिराच्या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो.